संबंध कोपरीकरांना विचारतोय, ज्या समस्या मी सांगतोय, आमच्या सिद्धार्थनगरच्या असतील, धोबीघाटच्या असतील, न्यू सिद्धार्थनगरच्या असतील, भाजी मार्केटच्या असतील, जुना कपडा मार्केटच्या असतील, स्टेशन परिसरातल्या असतील, कोळीवाड्याच्या असतील, या समस्यांवरती कोणी बोलणार नाहीये का? या समस्यांवरती बोलणारा नगरसेवक हवाय, म्हणून कोपरीला बदल पाहिजे. काहीच बदललं नाही. कोपरीचं लक्ष्मीचंद फतीचंद NICU अजूनही बंद आहे. त्या बंद NICUमुळे आपल्या कोपरीतल्या एका कुटुंबाच्या बाळाला मला हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं, त्याचं बिल लाखांमध्ये आलंय. हे बिल कोण भरणार आहे? या बिलावरती कोणी बोलणार आहे का? सुविधा उपलब्ध होत नाहीयेत, पाणी येत नाहीये. 20 वर्षानंतरही नगरसेवक तेच म्हणतायत, मी स्वच्छ रस्ते देईन, मी पाणी देईन. मग 20 वर्षात तुम्ही आमच्यासाठी काहीच केलं नाही.
नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. निवडणुकीचा आता अंतिम टप्पा सुरू आहे आणि ठाण्यामध्ये निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे. प्रचाराचा अंतिम टप्प्यापर्यंत आता सर्व उमेदवार पोहोचलेले आहेत. आपण ठाण्यातील प्रभाग क्रमांक 20 येथून लाईव्ह आहोत आणि आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 20 चे ड मधून अपक्ष उमेदवार प्रकाश निकम आपल्या सोबत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. एकंदरीत त्यांचं काय विजन आहे आणि अपक्ष उमेदवारी का लढावीशी वाटली या संदर्भात आज आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम प्रकाश निकम, तुमचं Vision Maharashtra News मध्ये मनापासून स्वागत आहे. ठाण्यातील कोपरी या विभागातून अर्थात प्रभाग क्रमांक 20 मधून आपण अपक्ष उमेदवारी लढवत आहात. मात्र सुरुवातीला आमच्या प्रेक्षकांना सांगा की कशा पद्धतीची आपली सुरुवात होती आणि राजकारणात अपक्ष उमेदवारी लढवावीशी का वाटली?
सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. सर्व मला प्रकाश निकम यांना कोपरीकर म्हणून ओळखतात. मी कोपरीमध्ये बॉर्न कोपरीकर आहे. कोपरीकर असल्यामुळे इथल्या समस्यांची मला जाणीव आहे. गेली 15 वर्ष काम करत असताना वेगवेगळ्या स्तरावरती मी काम केलं आहे. आपल्या शांतीनगरमधल्या रात्रशाळा असतील, माझ्या आव्हान सेवाभावी वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून मी वेगवेगळे उपक्रम कोपरीसाठी राबवलेत. 15 वर्ष काम केल्याच्या नंतर आज 16व्या वर्षी कोपरीत काहीच बदल होत नाही आहे. कोपरीतले आमचे प्रश्न मांडले जात नाही आहेत. नगरसेवक हा प्रशासन आणि नागरिक यांच्यामधला जो दुवा आहे तो त्याचं कर्तव्य, त्याची भूमिका पार पाडताना मला दिसत नाही आहे. याच्यासाठी ही उमेदवारी मी सांगितलेली आहे. या लोकशाहीच्या दरबारी या तुमच्या प्रकाशी उमेदवारी आमच्या कोपरीला न्याय मिळवून देण्यासाठी, कोपरीच्या प्रश्नांना प्लॅटफॉर्म देण्यासाठी ही उमेदवारी आहे.
खरं तर एक असा प्रश्न आहे की उच्च शिक्षित तरुण राजकारणाकडे वळताना फार कमी पाहायला मिळतात, पण आपण एक उच्च शिक्षित आहात आणि कोणत्याही राजकीय पक्षाची निवड न करता अपक्ष उमेदवारी लढवत आहे. कुठेतरी असं वाटतं राजकीय पक्षात का आपण म्हणजे त्याची निवड का नाही केली?
राजकीय पक्षात जात असताना राजकीय पक्षाच्या वेगवेगळ्या भूमिका असतात. राजकीय पक्ष त्यांच्या भूमिका घेऊन लोकांसमोर जात असतात. उच्च शिक्षित तरुणांनी आपल्याला कोपरीचे प्रश्न मांडायचे आहेत, आपल्याला कोपरीसाठी, कोपरीच्या लोकांसाठी काम करायचं आहे. मी कोपरीतला माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे. या कोपरीतल्या सर्वसामान्य माणसाची माझा काही राजकीय असा बॅकग्राऊंड, फॅमिली बॅकग्राऊंड पॉलिटिकली नाही आहे. मी एक कोपरीतला सर्वसामान्य माणूस आहे. या सर्वसामान्य माणसांनी, उच्च शिक्षितांनी, अगदी माझ्यावरती कुठलीही पोलीस केस नाही आहे, माझ्यावरती माझी कुठे इलिगली प्रॉपर्टी नाही आहे, माझी कुठलेही गैरधंदे नाही आहेत, कुठल्याही अशा प्रकरणात माझं नाव नाही आहे. हे सगळं स्वच्छ चेहरा, प्रामाणिक चेहरा, कोपरीकरांचा चेहरा म्हणून ह्या कोपरीच्या लढाईमध्ये मी माझी अपक्ष उमेदवारी ठेवली.
जसं आपण उल्लेख केला की आपण स्थानिक आहात, त्यामुळे लहानपणापासून कोपरी एकंदरीत अनुभवली आहे. बदल होताना पाहिलेत का खऱ्या अर्थानं, काय सांगाल?
कोपरीच्या प्रश्नांवरती आजपर्यंत कोणी लक्ष द्यायला तयार नाही आहे. माझे जे सहकारी आहेत, ज्याच्यात मी सुरुवातीलाच असं सांगतो, हे राजकारण आहे. राजकारण ही एकमेकांना ही स्पर्धा आहे, हे काही एकमेकांचं शत्रुत्व नाही, हे काही वैरत्व नाही, वैयक्तिक कोणाशी एकमेकाशी कुठले वाद नाही आहेत. हे आमच्या कोपरीचे प्रश्न मांडण्यासाठी एक प्लॅटफॉर्म आहे. जर कोपरीच्या प्रश्नांचा आपण गेलो तर सुरुवात होते कोपरीच्या प्रभागाची सिद्धार्थनगरपासून. सिद्धार्थनगरमध्ये अनेक आमचे तरुण आहेत जे आजही नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत, ज्यांच्या काही स्किल डेव्हलपमेंटचे प्रश्न आहेत त्यांच्यासाठी काम होताना दिसत नाहीये, स्वच्छतेचे प्रश्न आहेत त्याच्याकडे कोणी काम करताना दिसत नाहीये. थोडंसं आपण पुढे सरकलो तर आमचा धोबीघाट परिसर आहे. धोबीघाट परिसरामध्ये विकास विकास या नावावरती बिल्डर आले, बिल्डरांनी खोटी घराची आमिष दाखवली. आज ना त्यांना घर मिळत आहे ना त्या घराचं भाडं मिळत आहे. माझ्या अंदाजे, माझ्या माहितीनुसार 5 ते 7 करोड रुपये भाडं थकलं आहे, पण कुणी बोलायला तयार नाहीये. थोडं पुढे गेलं, आमचं धर्मवीर क्रीडा संकुल मैदान होतं, त्या मैदानात आता टाकीचं बांधकाम सुरू आहे. आमच्या मुलांनी खेळायचं कुठे? खेळायला मैदान उपलब्ध नाहीये. आमचं शांतीनगर आहे, शांतीनगरचा विकास अजून होताना दिसत नाहीये. 35 वर्ष शांतीनगरच्या लोकांनी त्या झोपड्या, त्यांच्या कंगल्या, त्या पत्र्याला भोकं पडली, आजही त्या त्या घाणीत ते लोक राहत आहेत, कुणी बघायला तयार नाहीये. आमचं भाजी मार्केट आहे, भाजी मार्केटला तिसरी पिढी आज भाजी मार्केटमध्ये भाजी विकताना दिसते, पण त्याच्यात काही बदल होताना दिसत नाहीये. दुसरं, आता न्यू सिद्धार्थनगर झालं, नवीन सिद्धार्थनगरला BSUP, SRA या योजना राबवल्या गेल्या, पण खरंच त्या योजनांचा शेवटच्या माणसाला फायदा मिळाला आहे का? आज 10 वर्ष झाले ते घर त्यांच्या नावावर नाहीये, त्या घरावर कर्ज मिळत नाहीये. काही लोकांची ज्यांचे आईवडील वारलेत तर त्या 2 भावांच्या नावावरती ही प्रॉपर्टी नाहीये. या प्रॉपर्टीचा वाली कोण आहे? लिफ्ट दिली आहे, गेल्या वर्षात तुम्ही पाहिलं असेल, 35 वर्ष जुनी मोटर लावली म्हणून ती लिफ्ट पडली. मग ही कोणाची जबाबदारी नाहीये का? या जबाबदारीवर कुणी बोलणार नाहीये का? कोपरीच्या ट्रॅफिकचे प्रश्न आहेत, या ट्रॅफिक वाढत्या ट्रॅफिकवर कुणी बोलायला तयार नाहीये. स्टेशन परिसरात आपण सरकलो तर स्टेशनकडे जो काही वेश्या व्यवसाय आता सुरू आहे त्याच्यावर कुणी बोलायला तयार नाहीये. कोपरीच्या आणखी आमच्या कोळीवाड्याकडे आपण गेलो, त्या कोळीवाड्यात कांदळवनाचे प्रश्न आहेत, कोळीवाड्यात रिडेव्हलपमेंटचे प्रश्न आहेत. 35-35 वर्ष लोक झोपडीत राहत आहेत, लोक आशा लावून बसले आहेत की कोणतरी आमच्यासाठी बोलेल. त्यांना दर निवडणूक आली की SRA की गाजरं दिली जातात, आम्ही तुमचा विकास करू, आम्ही तुमचा विकास करू.
मी सर्व लोकप्रतिनिधींना जे आता माझ्या विरोधात असतील किंवा उभे असतील किंवा आता लोकांसमोर जात असतील, मी तुमच्या माध्यमातून संबंध कोपरीकरांना विचारतोय, ज्या समस्या मी सांगतोय, आमच्या सिद्धार्थनगरच्या असतील, धोबीघाटच्या असतील, न्यू सिद्धार्थनगरच्या असतील, भाजी मार्केटच्या असतील, जुना कपडा मार्केटच्या असतील, स्टेशन परिसरातल्या असतील, कोळीवाड्याच्या असतील, या समस्यांवरती कोणी बोलणार नाहीये का? या समस्यांवरती बोलणारा नगरसेवक हवाय, म्हणून कोपरीला बदल पाहिजे. काहीच बदललं नाही. कोपरीचं लक्ष्मीचंद फतीचंद NICU अजूनही बंद आहे. त्या बंद NICUमुळे आपल्या कोपरीतल्या एका कुटुंबाच्या बाळाला मला हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं, त्याचं बिल लाखांमध्ये आलंय. हे बिल कोण भरणार आहे? या बिलावरती कोणी बोलणार आहे का? सुविधा उपलब्ध होत नाहीयेत, पाणी येत नाहीये. 20 वर्षानंतरही नगरसेवक तेच म्हणतायत, मी स्वच्छ रस्ते देईन, मी पाणी देईन. मग 20 वर्षात तुम्ही आमच्यासाठी काहीच केलं नाही. जर इलाज झाला नाही तर आपण डॉक्टर बदलतो ना. आता नगरसेवक बदलायची वेळ आली आहे. लोकांनी, उच्च शिक्षितांनी त्यांची उमेदवारी ठेवलेली आहे. उच्च शिक्षितांच्या मागे उभं राहायला पाहिजे. मग माझा काही मी डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट म्हणतोय तर माझा काही मी काही व्यावसायिक नाही, मी काही व्यावसायिक गाजर द्यायला आलेलो नाही, मी सामान्य कोपरीकर आहे. आजही तुम्हाला कोपरीच्या रस्त्यावरती असाच फिरताना तुम्हाला उपलब्ध होईल. माझा काही मोठा व्यवसाय नाही, मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. म्हणून ही उमेदवारी माझ्या लोकांसाठी उमेदवारी ठेवलेली आहे.
जसं तुम्ही म्हणताय अगदी बरोबर आहे, पण ही लढाई सोपी नाहीये. आपल्या समोर जे काही उमेदवार आहेत ते गेले 4 टर्म इथे निवडून येत आहेत आणि ही लढाई बघावी तेवढी सोपी नाहीये. काय मतदारांना आव्हान असणार आहे?
ही लढाई सोपी नाही हे तुम्ही बरोबर म्हणालात, पण कठीण सुद्धा नाही, कारण ही सामान्य कोपरी माझ्या बरोबर उभी आहे. ही कोपरीची लढाई आहे आणि ही कोपरी लढते. मी फक्त चेहरा आहे कोपरीने उभा केलेला. माझ्या समोर उभे असलेले जे 20 वर्ष नगरसेवक आहेत, मी त्यांना ह्या सगळ्या प्रश्नाचा त्यांनी एकांतात ते पण विचार करत असतील की खरंच प्रकाश बरोबर बोलतोय, आपण यातलं काहीच केलेलं नाहीये आणि आता हे काही केलेलं नाहीये, आता ही गरज आहे बदलाची. आता तुमच्या माध्यमातून मी नागरिकांना आव्हान करेल की कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. जुने तर लोक जुनं तेच सोनं म्हटलं तर नवीन काहीच होणार नाही. आणि नवीन काही करताना जे कोणी तुम्हाला येऊन सांगतायत पैशाची आमिष किंवा बाकी काही आमिष दाखवतायत, त्या आमिषाला बळी पडू नका. ते व्यावसायिक आहेत. ते माझा एकच याच्यात एक मुद्दा सांगतो, थोडंसं विषयांतर होईल. नगरसेवक निवडताना तो सेवक हा आपल्यापेक्षा सामान्य असला पाहिजे. जर त्याची गाडीचा दरवाजा उघडायला माणसं आहेत तर उद्या तुमचं ड्रेनेज तुंबल्यावरती तो नगरसेवक तुमच्याकडे येणार आहे का? उद्या तुमचं बिल्डिंगचं पाणी तुंबल्यावरती तो तुमच्याकडे येणार आहे का? तो तुमच्या समस्यांवरती तिथे वेळ त्याला मिळणार आहे का? तर असा माणूस निवडा जो तुमच्यासाठी उपलब्ध आहे, जो तुमची बात करतोय, जो तुमच्यातला आहे आणि जो तुमच्या घरातला आहे. याच्यासाठी तुम्ही तुमच्या प्रकाशला बळ द्यावं. तुमच्या प्रकाशच्या ऑटो रिक्षा निशाणीसमोर परवा होणाऱ्या निवडणुकीत प्रकाश निकमला विजयी करावं, एवढंच तुमच्या माध्यमातून मी सर्व मतदारांना आवाहन करतोय. कोपरीच्या प्रश्नांना आपल्याला न्याय द्यायचा आहे, कोपरीचा आवाज हा बुलंद करायचा आहे, त्यासाठी माझ्या मागे उभं राहावं, एवढंच मी तुमच्या माध्यमातून आवाहन करेन.
कोपरीकरांनी प्रकाश निकम यांना संधी दिली तर त्यांच्या स्वप्नातली कोपरी कशी असणार आहे?
हे जे कोपरीतले आरोग्याचे प्रश्न आहेत, कोपरीतले पाण्याचे प्रश्न आहेत, कोपरीतले मूळ सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत, कोपरीच्या ट्रॅफिकच्या समस्या असतील, बेरोजगारांसाठी मला काम करायचं आहे. मी कोपरीच्या जे आपल्या डेव्हलपमेंटच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी मी काम करतोय. 35-40 वर्ष ड्रेनेजची लाईन बदललेली नाही आहे, ट्रॅफिकच्या समस्या वाढत आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर काही बदललेलं नाही आहे. कोपरीतला मूळ जो प्रश्न आहे तो आजही तिथेच आहे. त्या आरोग्यावरती इथून जर पेशंटला लक्ष्मीचंद फतेचंदमध्ये आपण घेऊन गेलो तर ते कळवा हॉस्पिटलला पाठवतात. कळवा हॉस्पिटलला त्या पेशंटला परवाच एक पेशंटचा फोन आला, त्याला चादरसुद्धा उपलब्ध नाही आहे. लेबर वॉर्डमध्ये साधं पॅडसुद्धा उपलब्ध नाही आहे. ह्याच्यावरती कोणी बोलणार आहे का? आम्ही नेहमी याच्यासाठी धावत आलो आहे, गेली 15 वर्ष लोकांसाठी धावलो आहे. आज त्या धावलेल्याचं कुठेतरी चीज व्हावं, हा आवाज कोपरीचा बुलंद व्हावा, एक प्लॅटफॉर्म मिळावा, एवढंच कोपरीला फक्त मी आव्हान करतोय. कोपरीने ऑटो रिक्षा चिन्हाला आणि मला बळ द्यावं, जेणेकरून हा आवाज बुलंद करता येईल. नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या स्वप्नातली कोपरी जी कोपरीकरांना हवी आहे तशी कोपरी आपल्याला घडवायला मदत होईल.
निश्चितच आपल्यासोबत प्रकाश निकम होते. सविस्तर खरं तर चर्चा केलेली आहे. गेले 15 ते 20 वर्ष जे नगरसेवक राहिले त्यांनी काय नेमकी कामं केली असाही सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. ज्या मूलभूत गरजा आहेत त्या तरी कोपरीकरांना मिळाल्या आहेत का असाही प्रश्न आता उपस्थित होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात प्रकाश निकम यांना कोपरीकर संधी देणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यांची निशाणी आहे ऑटो रिक्षा, त्यामुळे कोपरीकरांना त्यांनी मनापासून आव्हान केलंय, एक संधी देऊन बघा. त्यामुळे येणाऱ्या काळात कोपरीतला जो काही बदल असेल तो उच्च शिक्षित प्रमाणे आणि उमेदवार प्रकाश निकम यांच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. Vision Maharashtra news, Thane.